नमस्कार मित्रांनो, मी हा प्रकल्प दोन वर्ष आधी केला आहे. आधी विहिरीत असं पाणी असायचं, पाणी किती जरी पडला थोडीफार विहीर वाढायची, पण विहिरीमध्ये जर मोटर टाकली तर कमीत कमी फक्त मोटर तीन घंटा चालल्यानंतर पाणी निघून जायचं. मग मी काय केलं बघा. मग मित्रांनो, मी माझे जे शेताचे बंधारे आहेत ते बंधाऱ्याचे जे नाले आहेत ते नाले आधी कोरून घेतले माणसं लावून. कोरल्याने मित्रांनो जमिनीत त्याचं पर्क्युलेशन होतं, म्हणून मी ते आधी कोरून घेतले. मग जिथं पाणी साचते तिथे चार चार फुटाचे खड्डे केलेत. मग जो शेजारी नाला होता तो नाला थोडा मोठा करून घेतला, त्यामुळे ना विहिरीची पातळी माझी वाढून गेली. हे बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, माझी विहीर आधी नोव्हेंबर डिसेंबरलाच पाणी निघून जायचं, पण मित्रांनो जलतारा प्रकल्प केल्यानंतर माझी विहीर मागच्या वर्षी फेब्रुवारीपर्यंत चालली. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान जय किसान.